नमस्कार मित्रांनो, ग्रामीण भागातील गरजू महिलांना मदत म्हणून शासनाने प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना सुरू केलेली आहे. या योजनेमुळे ग्रामीण भागातील महिलांना औषधोपचारासाठी 3 टप्प्यात आर्थिक मदत दिली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 1 जानेवारी 2017 रोजी ही योजना भारतात सुरू केलेली होती. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना अंतर्गत गरोदर महिला आणि स्तनदा मातांना 5,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. ही योजना महिला आणि बाल विकास मंत्रालय व समाज कल्याण विभागामार्फत राबवली जाते. तर महिलांना 3 टप्प्यात मदत दिली जाते. जर पात्र महिला जननी सुरक्षा योजनेअंतर्गत लाभार्थी असेल तर तिला अतिरिक्त 1,000 रुपये म्हणजेच एकूण 6,000 रुपये दिले जातात. तर महिलांनी जवळच्या अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य केंद्राला भेट देऊन या योजनेचा लाभ घेऊ शकता. लाभार्थी ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात मिळते. जर मित्रांनो तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला या योजनेची माहिती अंगणवाडी सेविका किंवा आरोग्य म्हणजेच सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्ही या योजनेविषयी माहिती घेऊ शकता. तर मिळेल अर्ज कुठे मिळेल अर्ज ते बघू. अर्ज करण्यासाठी फॉर्म ऑनलाईन भरावा लागणार आहे. या योजनेत अर्ज करण्याची साठी तुम्हाला फॉर्म मिळवावा लागेल. तुम्ही महिला आणि बालविकास विभागाच्या अधिकृत वेबसाईट म्हणजे अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. म्हणजे त्या वेबसाईटचं नाव आहे WCD.nic.in वर जाऊन किंवा अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य सुविधा केंद्राला भेट देऊन फॉर्म डाउनलोड करू शकता. तर या योजनेसाठी तुमच्यासाठी काय पात्रता आहे ते बघू. या योजनेसाठी लागणारी पात्रता, अर्जदार भारताचा कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ लाभार्थ्याला एकदाच मिळू शकतो. त्यामध्ये गर्भपात, मृत जन्माच्या बाबतीत लाभार्थी त्यांच्या उर्वरित हप्त्यासाठी पात्र असेल. तर राज्य सरकार किंवा केंद्र सरकारमध्ये नियमितपणे काम करणारी व्यक्ती या योजनेसाठी पात्र नसणार आहे. पंतप्रधान मंत्री मातृत्व वंदना योजना अंतर्गत गर्भवती आणि स्तनदा महिला अर्ज करू शकतात. या योजनेत गरोदर व स्तनदा अंगणवाडी सेविका महिला अर्ज करू शकतात. लाभार्थीचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक केलेले असावे. लाभार्थी आणि त्यांच्या पतीचा आधार कार्ड क्रमांक देणे अनिवार्य आहे.
तर या योजनेचा लाभ कसा भेटणार आहे ते बघू. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला ५,००० रुपये दिले जातात, जे हप्त्यानुसार तिला प्रदान केले जातात. जननी सुरक्षा योजनेअंतर्गत पात्र महिलेला १,००० रुपये अतिरिक्त रक्कम म्हणजेच एकूण ६,००० रुपये पात्र महिलेला दिले जातात. तर रक्कम कशी, पैसे कसे मिळतील ते बघू. पहिला हप्ता अंगणवाडी केंद्रात किंवा आरोग्य सुविधा केंद्रावर गर्भधारणेची नोंदणी करण्यासाठी १,००० रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. दुसरा हप्ता हा गर्भधारणेच्या ६ महिन्यानंतर किंवा एक प्रसूतीपूर्व तपासणी दर्शविणारी MCP कार्डची छायाप्रत जोडून २,००० रुपयाचा हप्ता दिला जातो. तर तिसरा हप्ता लाभार्थ्याकडून मुलाच्या जन्म नोंदणीची एक प्रत आणि मुलाने लसीकरणाची पहिली फेरी पूर्ण केली असल्याचे दर्शवणारे MCP card जोडल्यास २,००० रुपयाचा तिसरा हप्ता दिला जातो. तर या योजनेसाठी आवश्यक लागणारी कागदपत्रे कोणती आहेत ते बघू. लाभार्थी महिलेने स्वतःची आणि तिच्या पतीची रीतसर स्वाक्षरी केलेले हमीपत्र लागेल, म्हणजे संमतीपत्र लागेल. मोबाईल नंबर लागेल. मोबाईल नंबर हा आधार कार्डशी लिंक केलेला असावा. बँक खात्याचा तपशील म्हणजेच बँकेची झेरॉक्स लागेल पासबुकची, आणि MCP card म्हणजेच माता बाल संरक्षण कार्ड लागेल. लाभार्थी आणि तिचा पती यांची ओळखीचा पुरावा लागेल. त्यामध्ये आधार कार्ड किंवा दोघांचे ओळखपत्र चालेल. तर रक्कम मिळाली की नाही ते कसे तपासता येईल ते बघू. प्रधानमंत्री मातृत्व योजनेअंतर्गत वंदना योजनेअंतर्गत दिलेली आर्थिक रक्कम ही थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात DBTद्वारे हस्तांतरित केली जाते. तर या पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे. सर्वप्रथम या योजनेचा अर्ज प्राप्त करावा लागणार आहे. हा फॉर्म तुम्ही अंगणवाडी केंद्रातून किंवा आरोग्य सुविधा केंद्रातून मिळवू शकता किंवा महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन म्हणजे WCD.nic.in ला भेट देऊन हा फॉर्म डाउनलोड करू शकता. तर फॉर्मवर संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुमची कागदपत्रे जोडावी लागतील आणि ती अंगणवाडी सेविका, अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य सुविधा केंद्रात जमा करावी लागतील.
आणि अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य सुविधाद्वारे तुम्हाला एक पोचपावती दिली जाईल, जी तुम्हाला भविष्यासाठी तुमच्याकडे ठेवावी लागेल. तर तुम्हाला या योजनेविषयी अधिक माहितीसाठी तुम्हाला त्या वेबसाईटवर जाऊन कसे लॉग इन करायचे ते बघू. सर्वप्रथम तुम्हाला या योजनेच्या अधिकृत वेबसाईटला म्हणजे PMMVYCAS.nic.inला भेट द्यावी लागेल. तुमच्यासमोर लॉग इन फॉर्म उघडेल. तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर पुढील पानावर तुम्हाला लाभार्थ्याची स्थिती जाणून घेण्याचा पर्याय मिळेल. तुम्हाला लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकावा लागेल आणि सर्चवर क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर पेमेंट स्टेटस तुमच्यासमोर येईल आणि तुम्हाला मिळालेल्या हप्त्याची संपूर्ण माहिती मिळेल. तुम्ही तुमचा पेमेंट रिपोर्ट तपासून आणि डाउनलोड करू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरत्र पोहोचवा. धन्यवाद.